आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो आहोत. राज्यातील ह्या कामगारांना किमान वेतन देण्याची अंमलबजावणी तपासणीसाठी शासनाचे आदेश पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे राज्य कर्मचाऱ्यांसाठी विशेष नैमित्तिक रजा प्रयोजन व सुट्टीचे दिवस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नगर परिषद प्रशासन सच संचालनालय बेलापूर यांनी संपूर्ण राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतमध्ये कं कार्यरत कंत्राटी कामगारांना किमान वेतन अधिनियम एक एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस व कंत्राटी कामगार नियम निर्मूलन अधिनियम एकोणीसशे सत्तरनुसार वेतन व लाभ देण्यात येत आहेत का याबाबत तपासणी करून सविस्तर अहवाल दिनांक पंधरा सप्टेंबर रोज दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करण्याचे आदेश सर्व जिल्हा सह आयुक्तांना दिले आहेत. मुख्य निर्देश. नगर परिषद प्रशासन संचालनालय यापूर्वी विविध परिपत्रक, आदेश व बैठकीद्वारे संदर्भ क्रमांक एक ते दहा वेळोवेळी सूचना दिल्या आहेत. अनेक जिल्ह्याकडून अजूनही आव आवश्यक अहवाल सादर झालेले नाहीत. तपासणीत जर एखाद्या नगर परिषदेत कंत्राटी कामगारांना किमान वेतन दिले गेले नसल्याने आढळल्यास मुख्य नियोक्ता म्हणून जबाबदारी न पाळणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अंतर्गत शि अंतर्गत शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. अहवाल सादरीकरण आठ एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस, एप्रिल दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची पहिली तिमाही ह्या कालावधीतील तपासणी अहवाल सादर करणे आवश्यक आहे. जिल्हा सह आयुक्तांनी संबंधित जिल्ह्यातील कामगार आयुक्त व किमान वेतन निरीक्षक यांच्याशी समन्वय साधून स तपासणी पूर्ण करावी. विभागीय सह आयुक्तांना पंधरा सप्टेंबर रोजी संध्याकाळपर्यंत एकत्रित विभागीय अहवाल संचालनालयाकडे पाठवावा. कारवाईची तरतूद. जर ठरलेल्या मुदतीपर्यंत तपासणी अहवाल सादर झाला नाही तर संबंधित जिल्हा सह आयुक्तावरही शिस्तभंग कारवाईचा प्रस्ताव विभागीय सह आयुक्ताकडून नगरपरिषद प्रशासन आणि संचालनालयाकडे सादर करण्यात येईल. कामगारांना वेतन व इतर कायदेशीर लाभ न दिल्यास संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई निश्चित आहे. संचालनालयाची भूमिका. नगर परिषद प्रशासन संचालनालयाने स्पष्ट केले आहे की कंत्राटी पद्धतीने काम घेणाऱ्या प्रत्येक नगरपरिषद व नगरपंचायतीने मुख्य नियोक्ता म्हणून काम वेतन कायद्याचे काटेकोर पालन करणे अनिवार्य आहे. अन्यथा दोषी अधिकाऱ्यांना जबाबदार धरले जाईल. त्यामुळे आगामी काही दिवसात राज्यातील सर्व जिल्हा सह आयुक्तांपुढे कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी तातडीने कारवाई करून शासनाची सविस्तर अहवाल सादर करण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. बारह नौ दो हज़ार पच्चीस का महत्वपूर्ण परिपत्रक सब सभी राज्य के नगर परिषद पंचायत समिति की जो भी कंत्राटी कामगार है उनको पेमेंट देने के लिए महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित हुआ है. इसके बारे में अपन ने पूरी मालूमात देखी है और इसका अहवाल भी पंद्रह सितंबर दो हज़ार पच्चीस तक देणं आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे राज्य कर्मचाऱ्यांसाठी विशेष नैमित्तिक रजा प्रयोजन व सुट्टीचे दिवस. राज्य कर्मचाऱ्यांसाठी विशेष करा कारणासाठी नैमित्तिक रजा दिल्या जातात. अशा नैमित्तिक रजेचे कारण सु सुट्टीचे दिवस याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहू शकता. नैमित्तिक रजेचे कारण प्रयोजन सुट्टीचे दिवस. कुत्रा तत्सम चावा घेतल्यास जनावराने एकवीस दिवस सुट्टी, नसबंदी स्वतःची सहा दिवस सुट्टी, दुसऱ्यांदा नसबंदी पहिली माने पहिली सहा दिवस, पत्नीचे संतती नियमाची शस्त्रक्रिया सात दिवस. इतर काही प्रयोजन रक्तदान, क्रीडा व इतर किरकोळ कारणासाठी देखील विशेष नैमित्तिक रजा दिली जाते. नैमित्तिक रजेचे कारण प्रयोजन सुट्टीचे दिवस. विनामूल्य रक्तदान झिरो एक दिवस, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी घेण्याकरिता तीस दिवस, पत्नीचे संतती नियमन शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्याने दुसऱ्यांदा शस्त्रक्रिया करण्यासाठी सात दिवस. किरकोळ रजा. सदरची किरकोळ रजा ही रजा नसून कर्तव्य कालामध्ये देण्यात आलेली सूट असते. सदर रजा कार्यालय प्रमुख नाकारणे स्वीकारणे याबाबत नियमावलीमध्ये तरतूद नाही. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉन क्लिक करा क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.